मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेचा पहिला हप्ता आज पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाला. याचा आनंद कणकवलीत भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून महायुती सरकारचा जयघोष करण्यात आला. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर करून पात्र लाभार्थी महिलांना दरमहा तीन हजार देण्याची घोषणा केली. त्यानुसार राज्यभरात लाभार्थी महिलांचे फॉर्म भरण्यात आले आहेत. आज पात्र लाभार्थी ठरलेल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पहिला हप्ता जमा झाला आणि त्याचा जल्लोष कणकवलीत करण्यात आला. यावेळी प्रज्ञा ढवण, मेघा गांगण, प्रियाली कोदे, पूजा माणगावकर, साक्षी वाळके, संजना सदडेकर, भारती पाटील, सौ तामाणेकर, संजीवनी पवार आदी उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.